हो तुका म्हणे मरण तिसरे उत्तमाची उरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे
उरे कीर्ती मागे उत्तमाची उरे कीर्ती मागे उत्तमाची कीर्ती मागे. हो तुका म्हणे मरण तिसरे उत्तमाची उरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे मरण तिसरे उत्तमाची उरे, उत्तमाची उरे कीर्ती
तुका म्हणे जियावे सत कीर्तीने बरवे येर कायती बापोडी मेर अहंकाराची घोडी.
तुका म्हणे
जियावे सत कीर्तीने बरवे येर कायती बापोडी नीर अहंकाराची घोडी, अहंकाराची घोडी घोडी घोडी.
महाराज म्हणले तुका म्हणे जियावे सत्कीर्तीने भरवे. कीर्ती रूपानं माणसानं मागे राहिलं पाहिजे. उत्तमाची उरे कीर्ती मागे, तुका म्हणे एका मरणेची सरे. थोडा आवाज द्या, कमी नका करू बाई, थोडासा वाढवा. मी असं जवळ चाललो की तुम्ही कमी करायला आहे का नाही? विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला.
तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उरे काय उत्तमाची उरे कीर्ती मागे. महाराज म्हणले कीर्ती मागे राहिली पाहिजे, पण ती उत्तम कीर्ती मागे राहिली पाहिजे. बरोबर आहे का नाही? मग जाणं सगळ्यांच्या जीवनात आहे, जाणं नाही का? जाणं प्रत्येकाच्या जीवनात आहे. बघा, जावं सर्वांना लागणार आहे, पण जाणं कुणासारखं असावं. एकीकडे धृतराष्ट्राचं जाणं बघा, भारताचा एका काळचा सम्राट धृतराष्ट्र, 100 मुलं, चक्रवर्ती, राज्य इशाऱ्यानं चालणारा कारभार, पण शेवटच्या क्षणाला आगीत जळून जावं लागलं. हे एका भारताच्या सम्राटाचं जाणं आहे. महाराज म्हणले जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परत्र पुसशी काही. एवढ्या भयानक यातना भारताच्या सम्राटाला सहन कराव्या लागल्या. या उलट तुकाराम महाराजांचं जाणं बघा, 42 वर्ष समाजात राहिले, पण समाजाचा त्रास सोडून महाराजांनी काही पाहिलं नाही. हा तुकाराम महाराजा एवढा त्रास आजच्या कीर्तनकाराला नाही. संजू भाऊ, लोक आम्हाला देऊन देऊन किती त्रास देतील, हजाराचा नाही तर 2000चा, याच्यापेक्षा त्रास काय? तुकाराम महाराजांना मंबाजी गोसाव्यांनी काठीने मारलं, एवढा त्रास तुकोबारायांनी सहन केला. गावातल्या लोकांनी रागराग केला, गाथा पाण्यात बुडवली. म्हणतात.